राज्यभरात दत्त जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. Shirdi च्या साई मंदिरातही श्री दत्त जन्मोत्सव सोहळा साजरा होतोय. दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर साई मंदिर, दत्त मंदिर, द्वारकामाई, गुरुस्थान तसंच चावडी मंदिरासह परिसराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. आज सायंकाळी दत्त जन्माचा सोहळा पार पडणार आहे. नववर्षाचं स्वागत साई दर्शनाचं व्हावं यासाठी भाविकांची पावलं Shirdi कडे वळत आहे. तर साई मंदिर परिसरातून आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडे यांनी.
राज्यभरामध्ये दत्त जयंतीचा उत्साह दिसून येतोय. ठिकठिकाणी दत्त मंदिरामध्ये भाविकाच्या रांगा लागलेल्या आहेत. Shirdi त देखील गर्दीचा ओघ कायम असून Shirdi तील जे विविध मंदिरं आहेत त्यात समाधी मंदिर असेल, द्वारकामाई मंदिर, चावडी यासह दत्त मंदिर, Shirdi साई मंदिर परिसरात जे आहे त्या ठिकाणी देखील भाविकांनी लांबच लांब रांगा लावलेल्या आहेत. या सगळ्या मंदिरांना आकर्षक अशी फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने भाविक Shirdi मध्ये दाखल झालेले आहेत आणि साईबाबांना दत्त स्वरूप मानून देखील अनेक भाविक दरवर्षी दर्शन घेत असतात. खरं बघितलं तर दत्त जयंतीचा एक मोठा उत्साह राज्यभरामध्ये असतो आणि त्यातच आता Shirdi त नाताळ सुट्ट्या आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवरती गेले दोन तीन दिवसांपासून सातत्याने गर्दी होते. पुढील आणखी आठवडाभर ही गर्दी जी आहे ती Shirdi मध्ये दिसणार आहे. आज दत्त जयंती आहे आणि साई नामाचा आणि दत्त महाराजांचा जयघोष करत हे सगळे साई भक्त जे आहेत ते आता Shirdi मध्ये दाखल झालेले आहेत. Sachin Bansode, Saam T V news, Shirdi, Ahmednagar.